2024 आणि 2025 या आर्थिक वर्षासाठी केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी गुरुवारी 1 फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प सादर केला. या बजेटमध्ये अनेक महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी सीतारामन यांनी बजेटच्या माध्यमातून काही महिन्यांचे उत्पन्न आणि खर्चाची माहिती या बजेटमध्ये दिली. मित्रांनो, आपण कोणीही असो, एक विद्यार्थी, एक गृहिणी, एक नोकरदार किंवा एक व्यवसायी असो, या बजेटमुळे डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट परिणाम आपल्या खिशावर पडतोच आणि रोजच्या जीवनावरही पडतो. म्हणून ह्या बजेटबद्दल माहिती असणं हे सर्वांना गरजेचं आहे. परंतु आपल्यातील बऱ्याच लोकांना बजेट संदर्भातील भाषणात nirmala sitharaman काय बोलल्या हे समजलं नसेल ना बातम्यामधील बजेट संदर्भातील चर्चा समजल्या असतील. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये आपण बजेटमधील काही फायनान्शियल टर्म्सबद्दल माहिती घेणार आहोत. तर काळजी करू नका, व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला अगदी सोप्या भाषेत या संकल्पना समजून जातील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Clear Cut marathi हे आपलं यूट्यूब चॅनल. आपल्यातील बऱ्याच लोकांना या बजेटबद्दल सर्वात महत्त्वाची गोष्ट माहीत नसेल, ती म्हणजे हे बजेट नेमकं कोणतं होतं, दरवर्षी सादर होणाऱ्या बजेट आणि ह्या वर्षीच्या बजेटमध्ये नेमका फरक काय आहे. तर हे वर्ष लोकसभा निवडणुकीचं वर्ष आहे. लोकसभा निवडणुकीच्या वर्षी पूर्ण अर्थसंकल्प सादर केला जात नाही. या वर्षी इंटरिम बजेट सादर केलं जातं. आधीच्या वर्षात दरवर्षी 1 फेब्रुवारी रोजी सादर झालेलं बजेट हे पूर्ण बजेट म्हणजेच फुल बजेट, पूर्ण बजेट होतं. सर्वात आधी जी संकल्पना आपण बघणार आहोत ती म्हणजे फिस्कल डेफिसिट म्हणजेच वित्तीय तूट काय आहे. मित्रांनो, तुम्ही आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया हे गाणं ऐकलं असेल. आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया ही हिंदी म्हण वित्तीय तूट समजून सांगण्यासाठी पुरेशी आहे, ज्याचा अर्थ असा की एखादी व्यक्ती त्याच्या कमाईपेक्षा जास्तीचा खर्च करतो. असे करून तो ना भविष्यासाठी काही पैसे जमा करत आहे ना कुठे गुंतवणूक करू शकतो. सरकारच्या व्यवहाराचं सुद्धा असंच असतं. वित्तीय तूट म्हणजे सरकारच्या उत्पन्न आणि खर्च यातील नेमका फरक. जेव्हा सरकारचा खर्च हा त्यांच्या उत्पन्नापेक्षा जास्त असतो तेव्हा वित्तीय तूट निर्माण होते. यात सरकारचा एकूण खर्च आणि सरकारच्या एकूण उत्पन्न किंवा एकूण महसुलापेक्षा जास्त असतो. यामध्ये कर्जाचा समावेश नाही. याला पर्सेंटेजमध्ये मोजलं जातं. भारताची वित्तीय तूट सध्याच्या GDPच्या 6.4% आहे. आर्थिक वर्ष 2019 आणि 2020 साठी वित्तीय तूट ही एकूण GDPच्या 3.3 वर आणण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं होतं. 3.3 हा आकडा जरी कमी वाटत असला तरी ह्या आकड्यानुसार त्यावेळी सरकारचा खर्च आणि उत्पन्न यामधील ही तफावत 3,66,157 कोटी एवढी होती. आता हे बघूया की वित्तीय तूट कमी करण्यासाठी काय करता येतं. सरकार अनावश्यक खर्च कमी करून वित्तीय तूट कमी करू शकते. सरकार कर वाढवून म्हणजे टॅक्स वाढवून किंवा नवीन टॅक्स सिस्टम लागू करून वित्तीय तूट कमी करू शकतं किंवा सरकार आर्थिक सुधारणा करून अर्थव्यवस्थेची वाढ करू शकते. वित्तीय तूट ही अर्थव्यवस्थेसाठी चांगली आहे का? वित्तीय तूट ही अर्थव्यवस्थेसाठी चांगली आहे की वाईट हे परिस्थितीवर अवलंबून आहे. जर सरकार कर्जाचे पैसे उत्पादक क्षेत्रात गुंतवणुकीसाठी वापरत असेल तर वित्तीय तूट अर्थव्यवस्थेसाठी चांगली असू शकते. परंतु सरकार जर कर्जाचे पैसे अनावश्यक खर्चावर खर्च करत असेल तर वित्तीय तूट ही अर्थव्यवस्थेसाठी वाईट समजली जाते. आत्ताच्या बजेटमध्ये वित्तीय तूटबद्दल काय घोषणा करण्यात आली? संसदेत आर्थिक वर्ष 23 आणि 24च्या केंद्रीय अर्थसंकल्प सादर करताना सीतारामन यांनी वर्ष 2025 आणि 2026 पर्यंत वित्तीय तूट GDPच्या 4.5% खाली आणण्याचा सरकारचा हेतू आहे असं सांगितलं. आता पुढची फायनान्शियल टर्म बघूया, आयकरातील वैयक्तिक सूट. इन्कम टॅक्समधील वैयक्तिक सूट ही अशी रक्कम आहे जी तुमच्या टॅक्स इन्कममधून कमी केली जाते, त्यामुळे तुम्हाला भरावा लागणारा टॅक्स कमी होतो. अर्थमंत्री सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करताना करदात्यांची मात्र यावेळेस निराशा केली आहे. अर्थसंकल्पात कर रचनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. कराचे दर आता तेवढेच राहणार आहेत. आपल्या इथे दोन टॅक्स रेजिम आहेत, म्हणजे दोन कर व्यवस्था आहेत. तुम्ही जर जुनी कर व्यवस्था निवडल्यास तुमचे 2.5 लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न अजूनही म्हणजे करमुक्त राहील. तथापि आयकर कायद्याच्या कलम 87Aच्या अंतर्गत तुम्ही 5 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कर वाचू शकता. नवीन कर प्रणाली म्हणजे नवीन टॅक्स सिस्टम निवडल्यानंतर तुम्हाला आयकर कायद्याच्या कलम 87A अंतर्गत पगारदार व्यक्तींना 7.5 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर कर सूट मिळू शकते आणि इतरांना 7 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर कर सूट मिळू शकते. आता पुढची फायनान्शियल टर्म बघूया, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर म्हणजेच डायरेक्ट आणि इनडायरेक्ट टॅक्सेस. यातील प्रत्यक्ष कर म्हणजेच डायरेक्ट टॅक्स हे एखाद्या थेट व्यक्ती किंवा एखाद्या संस्थेवर त्यांच्या उत्पन्न, नफा आणि मालमत्तेवर लादले जातात. डायरेक्ट टॅक्स हा करदात्याला थेट सरकारला भरावा लागतो. डायरेक्ट टॅक्स हा इतर व्यक्तीकडे टाकला जाऊ शकत नाही. डायरेक्ट टॅक्सचा कराचा बहुतांश भाग हा समाजातील श्रीमंत लोकांवर असतो. डायरेक्ट टॅक्स तीन प्रकारचे आहेत. पहिला म्हणजे आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स, हा व्यक्तीच्या वार्षिक उत्पन्नावर लादला जातो. दुसरा आहे कॉर्पोरेट टॅक्स, हा टॅक्स म्हणजे कंपन्यांच्या प्रॉफिटवर लादला जातो. तिसरा आहे प्रॉपर्टी टॅक्स, हा टॅक्स एकूण मालमत्तेवरच्या किमतीवर लादला जातो. आता बघूया इनडायरेक्ट टॅक्स कोणते आहेत. हे टॅक्स वस्तू आणि सेवांवर लादले जातात. उदाहरण म्हणजे जेव्हा आपण दुकानात जाऊन मोबाईल, लॅपटॉप किंवा टूथपेस्ट जरी घेतली त्यावरही आपल्याला त्यावर टॅक्स द्यावा लागणार. हे झालं वस्तूबद्दल. पण समजा तुम्ही एका रेस्टॉरंटमध्ये 500 रुपयाचं जेवण केलं, रेस्टॉरंट तुमच्याकडून 590 रुपये घेईल आणि 90 रुपये GST हा सरकारला जमा करतील. या प्रकारे तुम्ही अप्रत्यक्षपणे GST भरला आहे. इनडायरेक्ट टॅक्सचे प्रकार, एक म्हणजे GST, हा वस्तू आणि सेवांवर लादला जातो. दुसरा उत्पादन शुल्क, हा विशिष्ट वस्तूंवर लादला जातो. तिसरा आहे सीमा शुल्क म्हणजेच कस्टम ड्युटी. जेव्हा आपण एखादी वस्तू बाहेरील देशांमधून मागवतो तेव्हा त्यावर आपल्याला सीमा शुल्क म्हणजेच कस्टम ड्युटी टॅक्स भरावा लागतो. इनडायरेक्ट टॅक्स हा विक्रेत्याद्वारे गोळा केला जातो आणि सरकारला जमा केला जातो. इनडायरेक्ट टॅक्स हा इतर व्यक्तीकडे टाकला जाऊ शकतो. ह्या इनडायरेक्ट टॅक्सचा भार समाजातील सर्व स्तरांवर समान रीतीने पडतो. पूर्वी इनडायरेक्ट टॅक्स म्हणजे व्हॅल्यू ॲडेड टॅक्स VAT, विक्री कर म्हणजे सेल टॅक्स किंवा सेवा कर सर्व्हिस टॅक्स, जकात, ऑक्ट्रॉय लक्झरी टॅक्स, मनोरंजन टॅक्स म्हणजेच एंटरटेनमेंट टॅक्स ह्या सगळ्या करांचा समावेश होता. या सगळ्या डायरेक्ट टॅक्सची जागा सध्याच्या GSTने घेतली आहे. कॅपिटल गेन्स टॅक्स, सध्या एखाद्या इन्व्हेस्टरने शेअर मार्केटमध्ये शेअर्स विकत घेतल्याच्या तारखेपासून वर्षभराच्या कालावधीच्या आत विकल्यास त्यावर जो टॅक्स आकारला जाईल त्याला short term capital gain tax म्हणतात. सध्या हा टॅक्स 15% आहे. एका वर्षापेक्षा जास्त कालावधीनंतर शेअर्सवर आधारित गुंतवणुकीच्या विक्रीतून 1 लाखापेक्षा जास्त प्रॉफिट झाल्यास त्यावर long term capital gain tax आकारला जाईल. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच फायनान्शियल टर्म समजण्यासाठी मदत मिळाली असेल. हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या क्लिअर कट या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या येणाऱ्या पुढील व्हिडिओंची सूचना मिळेल. तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काय वाटते ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.